नमस्कार. श्रावण महिना सुरू झालाय. सगळीकडे पाऊस, हिरवगार वातावरण, झोपाळे, व्रतवैकल्य, सणवार, पूर्णावरणाचा स्वयंपाक, मस्त आनंदाचं वातावरण आहे ना. पण अशा वातावरणात घरी कोणाला उलट्या जुलाब चालू झाले तर काय करायचं याबद्दल आज मी बोलणार आहे. उलट्या होतात म्हणजे काय होतं? आपली अन्ननलिका, पोटाची पिशवी म्हणजे जठर आणि आतडं यांची एक लयबद्ध हालचाल सातत्याने चालू असते, ज्याला आंत्रचलन किंवा इंग्लिशमध्ये पेरिस्टाल्सिस असं आपण म्हणतो. त्याचा उद्देश असतो की अन्नाचा घास पुढे पुढे ढकलणं, अन्नाचं पचन होणं. पण जर काही कारणाने जठर फार जोरात आकुंचन पावायला लागलं तर पोटातलं अन्न पाणी उलटी वाटे बाहेर येतं. उलटीसाठी कुठली औषधं वापरायची हे मी तुम्हाला या मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. त्या औषधांचा योग्य डोस तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्यायचा आहे. औषध हे मेल्ट टॅबलेटमध्ये असेल तर उत्तम, म्हणजे ते जिभेखाली ठेवून विरघळतं, किंवा मग अगदी बर्फाच्या थंडगार पाण्यामध्ये घेतलं तर औषध पोटात राहतं. सहसा उलटीसाठी इंजेक्शनची गरज नसते. औषधाचा परिणाम व्हायला अर्धा ते पाऊण तास लागत असल्यामुळे औषध घेतल्यानंतर अर्धा पाऊण तास थांबायचं आणि मग त्या रुग्णाला तोंडावाटे चमचा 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 असं हलकं अन्न, पाणी आणि मुख्य म्हणजे W H O O R S द्यायला सुरुवात करायची. जास्त जर जठर भरलेलं असेल तर ते उलटून पडण्याची शक्यता जास्त असते, म्हणून थोडं थोडं दर दोन पाच मिनिटांनी देणं हे आवश्यक आहे. उलटी सुरू झाली तर घरगुती उपाय काय? योग्य ते औषध योग्य प्रमाणात जिभेखाली मेल्ट टॅबलेटच्या स्वरूपात किंवा थंडगार बर्फाच्या पाण्यातून द्यायचं. औषध दिल्यानंतर अर्धा ते पाऊण तास थांबायचं आणि त्यानंतर दर दोन पाच मिनिटाला दोन दोन चमचे असं हलकं अन्न, पाणी आणि मुख्य म्हणजे W H O O R S द्यायला सुरू करायचं, म्हणजे रुग्णाच्या शरीरातलं पाणी कमी होत नाही. उलटीबरोबर बरेचदा जुलाबही चालू होतात, त्यासाठी काय करायचं ते मी पुढे एका व्हिडिओत सांगणार आहे. मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आरोग्यधन चॅनलला सबस्क्राईब करा. आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांनाही या चॅनलबद्दल सांगा. बरे मंडळी, पुन्हा अशाच छोट्या व्हिडिओजमधून भेटत राहूयात. धन्यवाद.